सकाळी सकाळी बघितलं तर काय, पोरं उठून दुसरं काहीच करत नाही, डायरेक्ट मोबाईल आणि टीव्ही यांच्यासमोर पाहायला सुरू करतात. ना आंघोळ ना दात घासणं. सकाळी सकाळी चहा प्यायला गेलो तर काय, पहिले लोक कुठे चहामध्ये गावरानी तूप खायचे, आताचे पोरं फक्त बिस्किट, खारी आणि पाव याच्याशिवाय होत नाही. म्हणून मी बी धरलं, मी बी खाऊन घेतलं. म्हणून साला आताचे पोरं आले मजाक येतात. आई कुठे दिसत नव्हती, आईला शोधायला लागलो तर आई अचानक दिसली आणि मी घाबरलोच ना भाऊ. आईला विचारलं, आईची आयडिया ही भारी होती, म्हणजे काळा जर असलो तर आपण गोरा होऊन जातो म्हणे मुलतानी मातीने. साला बरं आहे, फेअर लवली लावण्यापेक्षा आई बरं होतं. म्हणजे धव्यावाले काळ्या करा नाहीत, काळा माणूसले गोरा करा नाहीत, अशा आयडिया आपण यूज करत राहू, माहिती आहे का? मी जेव्हा स्वतःला बघितलं तर भूतपेक्षा कमी दिसत नव्हतं. तोंड धुतलं आणि मग झालो ना भाऊ गोरा, पुरा हँडसम, खतरनाक. मग आम्ही निघालो शेतामध्ये डबा द्यायला. गाडीना पेट्रोल संपणार, गाडी बंद पडणे. मग काय, गावना पेट्रोल पंपवर घेऊत, पण आठे पंपाद्वारे पेट्रोल भरतात, दारून्या बाटल्या लेना पडतात. दोन तीन बाटल्या गाडीले लेना, गाडीले पाजात आणि मग निघनोत ना शेतमा. गाडीना पोट तर भरेल होतं, मला ना पोट हो झालो तरी काम. पप्पांचं पण जेवण झालं. मग एक नवीन आयडिया आली, जे चॉकलेटा लायला होतं आम्ही त्या चॉकलेटाचे शेतात काम करत होतो त्यांना द्यायचं ठरवलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला जवळच एक मंदिर दिसलं. मंदिर दिसल्यावर सर्वांनी पोरांनी ठरवलं की आपण नमस्कार करायचा. नमस्कार केला, मस्तपैकी पाण्याने आपल्या शिवलिंगला प्रॉपरपणे क्लीन केलं आणि मग आम्ही निघालो घरच्या दिशेने पुन्हा. पूर्ण सगळ्यांना भूक लागून गेलेली होती. चेहरे पाहून घ्या, पोरांची भूक लागल्यामुळे घरी जाण्याची ओढ लागली होती. घरी पोहोचलो. घरी पोहोचल्यावर परत दिवाळीचं नवीनच गोष्ट चालू होती, सांजोऱ्या. पण बायकोने स्वयंपाक करून ठेवल्या, त्यांना मग आईने मस्तपैकी सांजोऱ्या केलेल्या होत्या. मग काय, जेवण वाढलं आणि सगळ्यांनी जेवण पटकन दाबून घेतलं. आई सोडा, तुमनं जेवण बाकी, तुम्ही बी जी ल्या आणि तुमले बी दिवाळीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.